खंबीर नेतृत्व ज्याला म्हणतात असं खंबीर नेतृत्व म्हणजे आदरणीय देवेंद्रजी आहेत.
फडणवीस साहेबांमुळेच आज ज्या काही लेकींसाठी, ज्या महिलांसाठी, ज्या मुलींसाठी ज्या काही आज गव्हर्नमेंटकडनं, सरकारच्या ज्या काही योजना आम्हाला भेटत आहेत, त्याबद्दल मी फडणवीस साहेबांचं खूप खूप आभार मानते.
श्री देवेंद्र साहेब हे उद्योगधंद्याच्या बाबतीतही जागरूक आहेत. maharashtra त ते अनेक उद्योगधंदे आणतील आणि maharashtra एक सृजनशील, उद्यमशील राज्य म्हणून नावलौकिकास येईल अशी मला खात्री आहे.
काही काही लोकांच्या वाईट कृतीमुळे त्यांना मंत्रिपद, मुख्यमंत्रीपद जरी सोडावं लागलं तरी ते डगमगले नाहीत, मागे राहिले नाहीत किंवा त्यांनी आपलं कामही सोडलं नाही. खोटेपणा त्यांना जरी खपत नसला तरी आपल्या भाषणातून त्यांनी त्या खोटेपणाला खोडलेलं आहे, परंतु त्या व्यक्तीबद्दल अपशब्द त्यांनी कधीही काढलेला नाही.